अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, तुम्हाला टायटल बघून आणि थंबनेल बघून समजलं असेल की गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते आपण एक दिवसीय किंवा तीन दिवसीय जे पारायण चालत असतं ते आपण करू शकतो का किंवा आपल्या घरात करावं का? कारण बऱ्याच म्हणजे महिलांचा मेसेज देखील आला मला आणि फोन आलेला होता की ताई करू शकतो का, आणि बऱ्याच महिलांना वेळ नसतो, ड्युटी असते आणि त्यामुळे जमत नाही किंवा सात दिवस म्हटलं तर बराच कालावधी होतो, त्या दिवसांमध्ये एवढा कालावधी आमच्याकडनं होणार नाही, सुट्टी मिळणार नाही या कारणाने. आणि आपल्याला इच्छा असते की आपल्याला काहीतरी सेवा करायची आहे गुरु म्हणजे दत्त जयंती निमित्ताने, आणि आपल्याकडून होत नाही सात दिवस, तर आपण तीन दिवस करू शकतो का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. जर करायचं असेल तर आपल्याला अध्याय कोणत्या दिवशी किती वाचायचे ते देखील मी तुम्हाला सांगेल. तर आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, जे गुरुचरित्राचं पारायण असतं तर गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी तुम्हाला जो म्हणजे वेळ असतो हा सात दिवसाचा देण्यात येतो. जसं आपलं घरात आपण आपल्यासाठी करत असतो, संसारिक माणसं आहोत, त्यासाठी आपण सात दिवसाचं पारायण करू शकतो. मात्र एक दिवसीय किंवा तीन दिवसीय जे पारायण असतं ते दत्तधामावर कुठेतरी म्हणजे दत्तधाम, अक्कलकोट, गाणगापूर, पिठापूर हे जे असतात तिथे केलं जातं. तर मी तेच सांगत होते, तिथे केलं जातं. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल, तिथे केल्यानंतर तिथे आपण सामूहिकरित्या करत असतो. म्हणजेच काय, तर सगळे जे आपले म्हणजे ग्रुप असतो, ग्रुप मिळून तिथे करतो आणि तिथे काही वाटत देखील नाही, कारण सगळ्यांसोबत आपली सेवा होत असते, त्यामुळे तिथे काही वाटत नाही. पण मात्र आपण जेव्हा आपल्या घरात आपण करत असतो तेव्हा आपण बघा सात दिवसीय पारायण करत असतो तेव्हा आपल्याला एका दिवसाला आपण जर समजा आठला बसलो तर आपली सेवा जी असते साडे दहा पर्यंत आरामात चालत असते, ठीक आहे, म्हणजे वाचन चालत असतं. मग हा विचार करावा की आपण जर सात दिवसीय करत आहोत तर एवढा कालावधी लागतो, तर मग आपण तीन दिवसीय जर करणार तर त्याला किती कालावधी लागणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सांगेल की आपला स्टॅमिना स्वतःचा पाहिजे वाचनाचा, म्हणजे वारंवार जे कोणी गुरुचरित्राचं पारायण वारंवार वाचन करत असतात किंवा दरवर्षी जे आपले सप्ताह येत असतात या वर्षी स्वतः वाचन करून गुरुचरित्राचं पारायण करत असतात, नक्कीच त्यांनी करावं. ज्यांचा स्टॅमिना हा बसायचा आहे एवढा कालावधी ते बसू शकतात. जवळजवळ तुम्हाला एका दिवसाला जर वाचन करायला गेलं तुम्ही तर एका दिवसाला आरामात तुम्हाला पाच सहा तास समजा तुम्हाला सहा तास द्यावे लागतील स्वतःचे बसण्यासाठी. एवढा स्टॅमिना जर तुमचा स्वतःचा बसण्याचा असेल तर नक्कीच तुम्ही करा. नंतर तुम्हाला सांगेल कारण कसं, तर आपण बसत असतो आणि आपला खंड नको व्हायला, आपण पहिल्या दिवशी हौस करून करायला जाऊ आणि करताना मात्र असं नको व्हायला की आपल्याकडून होणार नाही.
वारंवार आपण पारायण करतो, वारंवार आपण करत असल्यामुळे आपले शब्द जे असतात ते तोंडपाठ होतात. म्हणजे आपलं जसं नित्यसेवेचा स्वामी चरित्र हा जो ग्रंथ आहे तो येत असतो, तोंडात शब्द त्या प्रकारे येतात, त्यामुळे ते सोपं जात असतं वाचनाला. पण मात्र तुम्ही जर कधीतरी करणार असतात आणि केंद्रामध्ये मी आपल्याला एवढा वेळ लागतो आणि केंद्रामध्ये एवढा वेळ लागतो तर मग आपण घरी देखील करू शकतो, असा कोणाकोणाचा भ्रम असतो. मी तुम्हाला सांगू का, केंद्रामध्ये जे वाचन करत असतात सेवेकरी दादा किंवा ताई, म्हणजे ते स्पीकरवर लाऊडस्पीकरवर बोलत असतात, बरोबर, त्यांच्या सोबत आपण बोलत असतो, आपण एकटे कंटिन्यू नाही बोलत, त्यामुळे हा फरक खूप प्रमाणात असतो. आणि स्वतः तुम्ही घरात जर एकटे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण वारंवार करत आहेत त्या व्यक्तींनी करा, काही हरकत नाही. तर म्हणजे वेळेच्या अभावी जर वेळ नाहीये, ड्युटी आहे आणि मला करायचं आहे, इच्छा माझी खूप आहे, तर तुम्ही करू शकतात. मात्र फजिता करू नका. ज्यांना कोणाला म्हणजे असा प्रॉब्लेम आहे वाचण्याचा किंवा बसण्याचा त्यांनी करू नका. नंतर तुम्हाला सांगेल, असं काही परमात्मा म्हणत नाही, आपले परमात्मा स्वामी कधी म्हणत नाही किंवा दत्त महाराज म्हणत नाही की तुम्ही तीन दिवसीयच करा, सात दिवसीयच करा. तुमच्याकडे जर वेळ आहे, तुम्ही घरी राहत आहात तर आरामात तुम्ही सात दिवसाचं पारायण करा, उगाच धावपळ करू नका असं सांगेल. आणि तीन दिवसाचं ज्यांचं हाय कॅपॅसिटी त्यांनी करावं. आता तुम्हाला करायचं असेल तर बघा, पंधरा तारखेला तुमचं उद्यापन सांगता येईल, म्हणजे शेवटचा दिवस येईल वाचनाचा, अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. किंवा मग म्हणजेच तेरा, चौदा, पंधरा आणि मग सोळाला उद्यापन येईल, किंवा मग तुमचं चौदा, पंधरा आणि सोळाला जरी उद्यापन आलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता ज्याला कुणाला करायचंय. आणि ज्यांना कुणाला कधीही करायचंय समजा, असं काही एक नाहीये की आत्ताच करा का तेव्हाच करा, फक्त तुम्हाला सांगेल केव्हाही करा. पण हेच सांगेल मी परत तुम्हाला की तीन दिवसाचं असं पाहिजे आणि सात दिवसाचं या पद्धतीने असतं, हे मला सांगायचंय. आणि एक दिवसीचं जर म्हणायचं गेलं तर एक दिवसीय पारायण हे आपल्या घरात करत नाही. एक दिवसीय पारायण करण्यासाठी आपल्याला गुरु माऊली जे असतात त्यांचा आदेश लागत असतो, त्यांची परमिशन लागत असते आणि एवढा स्टॅमिना आपल्यात तरी नसतो. ते फक्त दत्तधामावरच केलं जातं, घरी कुणीही एक दिवसीय पारायण करत नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर हे झालं. त्यानंतर तुम्ही बोलाल की ताई आता मग आपण जे पारायण करत असतो त्यामध्ये आळस येतो, कंटाळा येतो. आता तुम्ही जर एवढा कालावधी तिथे बसणार आहात तर तुम्हाला आळस कंटाळा येणारच आहे, नक्कीच येणार आहे. मी का म्हणून आज भस्म ठेवलेला आहे तुम्हाला सांगेल, कारण मी सुद्धा तुमच्यासारखी एक मनुष्य, सर्वसाधारण मनुष्य आहे. मी काही म्हणजे असं म्हणजे काही वेगळं नाहीये, तर मला पण कंटाळा येतो कधीतरी, वाचन करत असताना कधीतरी आळस वाटत असतो एखाद दिवशी आपल्याला. त्याचप्रमाणे झालं आणि मला असं वाटलं की चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करू आपण. तर तुम्हाला सांगेल मी दररोज काय करते, दररोज आपण बसतो जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण म्हणजे आपल्याला कंटाळा येत असो किंवा नाही जा नाही जरी आला तरी सांगेल, आपण जेव्हा पण वाचन करायला बसत असतो त्याआधी आपल्या जवळ गोमूत्राची बाटली ठेवा आणि भस्म ठेवायचा. आता तुम्हाला हे सांगितलेलं आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये की आळस कंटाळा आला तर काय करावं, पण तो भस्म आणि गोमूत्र ठेवायचा. वाचन करायला सुरुवात करतो त्याआधी थोडा भस्म हातावर घ्या, गोमूत्र टाका, म्हणजे तो ओला होतो आणि तो आपल्या कपाळी लावा. हा आता चिपकून गेलेला आहे. इथे अशा तिघी मधले जे तीन बोट असतात त्याने भस्म ओढायचा, इथे ओढायचा, इथे आपला कंठ असतो, ठीक आहे, तर कंठाला ओढायचा, हातांना ओढायचा. या प्रकारे तुम्ही करू शकतात. हे मी राहू देते जोपर्यंत राहतं दिवसभर, याचा याची जी असते ती पावर आपल्यामध्ये राहते, म्हणून मी दिवसभर राहू देते. जेव्हा हातपाय धुते वगैरे आपण करतो संध्याकाळी तेव्हा निघत असतं. तर सकाळी मी जेव्हा वाचनाला बसते तेव्हा तुम्हाला वाटलं तर संध्याकाळी देखील लावायचंय, एक एनर्जी म्हणून आपल्याला एक पावर येते, पॉझिटिव्ह थिंकिंग येत असतात, पॉझिटिव्ह वाटत असतं. त्यामुळे गोमूत्र आणि भस्म मिक्स करून तुम्ही या प्रकारे लावू शकतात, त्याने भरपूर प्रमाणात फरक वाटतो. मध्ये सुद्धा तुम्ही लावल्यानंतर देखील तुम्हाला कंटाळा वाटत असेल तर गोमूत्र घ्या, डोळ्यांना लावायचं आपण, थोडं अंगावर शिंपडा, तुम्हाला लगेच फ्रेश जाणवेल आणि लगेच तुम्ही वाचनाला सुरुवात करत असतात. हे माझ्यासोबत घडलेलं आहे आणि मी हाच प्रयोग करत असते कायम, म्हणून तुम्हाला देखील सांगेल अशा पद्धतीने करा. तर आपण जर एक दिवसीय तर करणार नाही, पण तीन दिवसीय जर करणार असणार तर ही म्हणजे ट्रिक यूज करा, किंवा सात दिवसीय करतात तेव्हा सुद्धा तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने करावं, कारण गुरुचरित्राचा ग्रंथ वाचणे मुळात म्हणजे त्याला आपला स्वतःचा स्टॅमिना खूप लागतो, आपली मानसिकता लागते, आपण स्वतः एकदम शांत स्वभावाचे हवेत, आपल्यामध्ये सहनशीलता खूप प्रमाणात हवी. जे माणसं जास्त चिडचिड करतात, हायपर होतात, अशा लोकांनी मला तर नाही वाटत की ते एका जागी बसून एवढं काही करू शकतात. त्यांचं मन हे विचलित असतं. ज्यांचं मन हे विचलित आहे, ज्यांचं मन हे टीव्ही बघा, मोबाईल बघा ह्या गोष्टींमध्ये असतं, त्यांनी तर मला तर नाही वाटत की ते तीन दिवसी करू शकतात. कारण आपलं मन स्थिर असणं खूप महत्वाचं असतं, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला करायचं असेल तर अशा पद्धतीने करायचं. जेवणासाठी काय, तर जेवणासाठी जसे आपले जेवणाचे पदार्थ असतात गुरुचरित्रासाठी त्या पद्धतीने घ्या, काही हरकत नाही. आपण फक्त कांदा लसूण वगैरे हे त्या गोष्टी असतात ह्या वर्ज्य करायच्या. आणि तुम्हाला सांगेन दूध, दही, ताक हे जे असतात हे चालत असतात, काही हरकत नाही. बऱ्याच लोकांचा प्रश्न होता, ताई कढी चालते, मग कढीमध्ये बेसन पीठ टाकत असतो. आता बेसन पीठ केवढं असतं आपलं, थोडं टाकतो आपण, पण डाळ खायला चालत नाही का? का तर त्या डाळीमुळे आपल्या शरीराला अं, पित्त म्हणजे व्हायला नको, ऍसिडिटी व्हायला नको, गॅसेस व्हायला नको, म्हणून डाळ खायची नाही. कढीमध्ये मात्र थोडीशी डाळ चालते. हे पदार्थ का वर्ज्य केलेले असतात? या पदार्थांनी आपल्या शरीरामध्ये आपल्या शरीरावर परिणाम होतो म्हणून हे पदार्थ बंद असतात. असा काही म्हणजे नियम म्हणजे कशासाठी लागू आहेत, तर शरीरासाठी आहेत. आपण जेव्हा पारायण करत असतो त्या म्हणजे त्या कालावधीमध्ये तर हे काही नियम असतात, तर पाळायचे आहेत. आणि अगदी सोपं आणि सरळ तिसऱ्या दिवशी तुम्ही वाचन करून घ्या आणि सांगता करा, उद्यापन तिसऱ्या दिवशी करू शकतात. आता याचा आपण जे अध्याय असतात ते कसे पठण करावे, जर तुम्हाला तीन दिवशी करायचे असतील तर तुम्हाला इथे फ्लॅश होईल किंवा तोंडी सांगते मी.
तर पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्याय पठण करायचे आहेत, वाचन करायचे. दुसऱ्या दिवशी तेवीस अध्यायापासून तेहतीस अध्यायांपर्यंत वाचन करावं आणि तिसऱ्या दिवशी चौतीस पासून तर आपले त्रेपन्न अध्यायांपर्यंत पठण करायचंय. मात्र आपण जे वाचन करत असतो म्हणजे सात दिवसांसाठी आधी स्वामी स्तवन, श्री स्वामी समर्थ महाराजांची जपमाळ एक घ्यायची, गायत्री मंत्र एक माळ जप, त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष आणि नंतर आपले अध्याय पठण करायचे. हा नियम राहील. Vishnu sahstranaam हे रात्री वाचन करायचंच आहे. त्यासोबत तुम्हाला नित्यसेवा जी आहे महाराजांची ती आपल्याला पठण करायचीच आहे. म्हणजे तीन अध्याय जे असतात ते अकरा माळी आपण जप करायचा आहे. हे गोष्टी आपल्याला करायच्या असतात. तर या प्रकारे तुम्ही सेवा करू शकतात. आणि परत मी तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही सात दिवसाचंच करा. जर वेळ नसेल तर वेळेअभावी तुम्ही सुट्ट्या घेऊन करत आहेत तर नक्कीच तुम्ही तीन दिवसाचं करा. दुपारी बारा ते साडेबारा हा कालावधी बंद ठेवा सेवा. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न आहे की ताई मी एवढं तीन दिवसाचं सुट्ट्या घेऊन जर करायला गेलेत तुम्ही समजा, आणि जे काही करत असतील त्यांच्यासाठी सांगेल की माझे आता भरपूर अध्याय असतील, आता एक ते बावीस अध्याय म्हटले आपण तर भरपूर कालावधी लागेल, तर एवढा कालावधी माझ्याकडनं बसणं होणार नाही, मग काय करू? आता मग तुम्ही असं ठरवू शकतात की तुम्ही सकाळी आठला बसले तर साडे अकरा पावणे बारा पर्यंत वाचन करा. जेवढे अध्याय झाले तेवढे लक्षात ठेवा. त्या अध्याय झाल्यानंतर तुम्ही उठून घ्या. बारा ते साडेबारा आपल्याला सेवा स्किप करायची असते. मग तुम्ही जेवण वगैरे थोडं इकडे तिकडे थोडं राऊंड मारा घरात आणि त्यानंतर साडेबारा नंतर तुम्ही मग बसू शकतात वाचनासाठी परत, हे करू शकतात. मात्र असं नाही की टाइमपास करायला तुम्ही उठाल की मला आता कंटाळा आलाय मला वाचायचं नाही, मी फिरते, मी असं करते, तसं नाही. तुम्हाला थोडा शरीराला हालचालीसाठी तुम्ही उठू शकतात. एकतर गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी उठतच नाही, पण आपलं शरीर आहे शेवटी, आपण काही एवढे साधू महंत नाहीयेत, साधारण मनुष्य आहोत. तर महाराजांची परवानगी घ्या, महाराजांना सांगा, आपल्या समोर महाराज असतात, दत्त महाराज असतात, स्वामी समर्थ महाराज असतात, त्यांना सांगा की बाबा म्हणजे महाराज माझा असं असं प्रॉब्लेम आहे, तर मी थोडं उठते आणि परत बसणार आहे. तर तुमचे समजा दहा अध्याय झाले, अकरा झाले, तिथे थांबा. लक्षात ठेवा, अकरा अध्याय झाले तिथे उठा, थोडंसं जेवण वगैरे तुम्हाला थोडा आहार घ्या, जास्त पण घेऊ नका की तुम्हाला आळस येईल, कंटाळा येईल, त्यामुळे थोडा आहार घ्या आणि परत तुम्ही बारा अध्याय असेल किंवा अकरा असेल त्यापासून सुरुवात करा. या पद्धतीने करायचं आहे. आणि अजून सांगेल, भात वगैरे खाऊ नका. भाताने काय होतं, आळस येतो. आता बऱ्याच महिलांचा यावर्षी प्रश्न असा होता की ताई गव्हाची चपातीच खाऊ का, तर मला चपातीचा त्रास होतो, तर मी दुसरं काही खाऊ शकते का? हे बघा, तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही ज्वारी खाऊ शकतात. बाजरीला देखील हीट असतं. बाजरी मी का नाही बोलते, बाजरीला हीट प्रमाणात जास्त असतं. तुम्ही ज्वारी किंवा मग शाहू बोललं जातं, शाहूच्या भाकरी खाऊ शकतात जर चपाती चालत नसेल तर. मात्र तुम्हाला सांगेल, जर तुम्ही शाहू एका दिवशी पहिल्या दिवशी खाल्ला तर शेवटच्या दिवसापर्यंत ज्वारी किंवा शाहू हा एकच पदार्थ खायचा आहे, म्हणजे एक धान्य.
जसं चपाती आपण सात दिवस किंवा तीन दिवस खात असतो त्या प्रकारे शाहू किंवा ज्वारी जी असते ती भाकरी जर तुम्ही खात असणार तर सात दिवस तीच खायची. असं नाही की आज जर चपाती खाल्ली उद्या शाहू खाणार एक ज्वारी, असं करू नका, हे सांगेल. बाजरी का नाही बोलली जाते? बाजरीमध्ये देखील हीटचं प्रमाणात जास्त असतं, तुम्हाला बसायला त्रास होईल, तुमच्या शरीराला त्रास होईल म्हणून नाही सांगितलं जातं. तर या गोष्टी असतात, दुसरं काही नाही. तुम्हाला करायचं असेल तर बिंदास करा, फक्त एवढं सांगेल तुमचा स्टॅमिना असेल वाचनाचा आणि बसण्याचा तरच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण तीन दिवसीय करावं. तुमचं पारायण हे सकाळी तीन ते दुपारी चार या कालावधीमध्ये तुम्हाला संपन्न करायचे आहे. त्या दिवसाचे अध्याय बारा ते साडेबारा सेवा स्किप करा. सकाळी संध्याकाळी दोघी वेळा तुम्हाला आरती घ्यायची आहे. सकाळी संध्याकाळी दोघी वेळा तुम्हाला नैवेद्य मात्र पोथीला दाखवायचे आहेत. हे नियम असतात. तर नक्कीच तुम्ही करायचं असेल तर करू शकतात, काही हरकत नाही. परत तेच सांगेल तुम्हाला की सगळ्यांनी सेवा करा आणि सेवा करून मेवा मिळवा. या प्रकारे आपल्याला पारायण करायचंय. पारायण कालावधीमध्ये तुम्हाला जसं मी सात दिवसीय पारायणाला सांगते त्या प्रकारेच की कोणाची घेणं नाही देणं नाही, तीन दिवस फक्त आपल्या गुरूंच्या चरणी लीन करा. नक्कीच त्याचं फळ जे असतं ते अप्रतिम असतं. ज्या प्रकारे सात दिवसीय पारायणाचं फळ असतं त्या प्रकारे तीन दिवसीय पारायणाचं देखील फळ तेवढंच मिळत असतं. तर नक्कीच तुम्ही करू शकता. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.